हे मंदिरात साखरपुडा आहे. इथं गाडी लावा जाव का नव्हते रोडच्या कडेला.
गंधाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं रोखला मांजरे परिवाराच्या वतीनं.
पुढचं आज काहीच मोकळच होईना गाडी. बाई खरं फ्लायओव्हर पाहिजे राव, बायपास तरी करा पाहिजे चाकणला कमीत कमी. ज्याला बाहेरून निघायचे ते लवकर तर निघन ना. टेस्टिंगला आमच्या इथं लय वेळा हिंडते आता ही. पहिली क्वचित दिसायची, आता दररोज दिसते ती गाडी राव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास वाजलेले 2 आणि आज मी चाललोय, आम्ही लग्न चाललोय खेडला. रितेश आणि मी आहे. रितेश रोडला थांबलाय. चला. ओय फाय डोर ठारे आता आपल्या पुढे. टेस्टिंगला आमच्या इथं लय वेळा हिंडते आता ही. पहिली क्वचित दिसायची, आता दररोज दिसते ती गाडी राव. आपला अख्खा रँगलर सारखी गाडी. रँगलरचे प्राइस 80 लाख आणि हिची लईत लय मॅक्सिमम 20 लाखाच्या वर नसणार आहे. दाखवतो तुम्हाला साईडनी, same to same Wrangler copy रे. ना का नाही गाडी काढलीत. बरीच लोक याला पण मॉडिफाईड करणार. मॉडिफाईड केलं ना, व्हील व्हील नाही का जरा वाढवली ना, हाईट बीट साईडला मारले ना, लय बाप दिसणार गाडी. चहा घेणार का? चहा प्यायला थांबलो आम्ही इथं. इथून फक्त काहीतरी 10-12 किलोमीटर पुढे जायचं अजून. लय अंतर नाही, एक अर्धा सुद्धा आम्ही जाईन तिथपर्यंत.
Hey. Yeah.
Vada pav घेतलाय आणि चहा सांगितलाय. तर ते तुला घ्यायचंय का? चहाच प्यायचा आहे फक्त. अहो एक वडापाव आणि 2 चहा आणले आम्ही आणि एक पाण्याची बॉटल. भूक लागली होती म्हणून वडापाव खा थोडा रे म्हणलं एक, तेवढाच पोटाला आधार.
Was sleeping in these studios and waking up at 7, took the train to college. One semester was enough. I told my mom I got a different plan. I know that.
आम्ही घेतले 2 चहा, एक बिसलरी आणि एक हे आणि एक वडापाव घेतलेला. साधारण 95 रुपये झाले. वडापाव खरं भारी होता याचा. आता आता हळूहळू थोडं थोडं चेंज करते जरा ते. तुम्ही जर या रोडने आले तर नक्की द्या, ट्राय करा एकदा फक्त. रेटमध्ये पण कमी. चांगलं आहे का नाही? चहा चांगला केला का नाही?
चांगलं जुना आहे तुला.
सगळ्यात जुनं तर हाच आहे रे. आम्ही घेतले 2 चहा, एक बिसलरी आणि एक हे आणि एक वडापाव घेतलेला. साधारण 95 रुपये झाले. वडापाव खरं भारी होता याचा. आता आता हळूहळू थोडं थोडं चेंज करते जरा ते. तुम्ही जर या रोडने आले तर नक्की द्या, ट्राय करा एकदा फक्त. रेटमध्ये पण कमी. चांगलं आहे का नाही? चहा चांगला केला का नाही?
चांगलं जुना आहे तुला.
सगळ्यात जुनं तर हाच आहे रे.
पोचलो आम्ही आता मांजरवाडी गावात आहे ना, साखरपुडा आहे इकडं. इकडे एक मंदिर आहे, त्या मंदिरात साखरपुडा आहे. पुढे गाडी इथं लावली, रोडच्या कडेला खाली घातली. तिकडे पुढे आहे ना गाडी लावायला जागा नव्हती, मंदिरात आहे साखरपुडा. मग आपलं आमच्या जुनं सारखं आठवलं मला. आमच्या का पहिलं पण आहे ना, आमच्या बहिणी बहिणीचा साखरपुडा असा घरापुढं मंदिरात व्हायचा. सेम आमच्या गावागत गाव आहे, फक्त हे जरा आमच्या आधी होतं आणि आता फुल बॉयलर झालं आमच्या इथं. भारी वाटते पण वातावरण लय भारी इकडं पण. हो, चार बाजूला हिरवळ बिरवळ आहे, फक्त आभाळ आलंय रावलंय. पाऊस पडायची शक्यता आहे तिकडून. आज पण पाऊस पडून चांगला. अरे ते दादा चला, हे मंदिर आहे ना, हे मंदिरात साखरपुडा आहे. इथं गाडी लावा जागा नव्हती रोडच्या कडेला, मग इथे गाडी पार्क केली आम्ही. तुम्हाला मग साखरपुडा दाखवतो, साखरपुडा गावाकडचा.
गावात
<laughs> आमच्या गावाला पण असं होतं बरं का. पहिलं कुठं होतं साखरपुड्याला? कारला बिरला होतं दत्त मंदिर.
आपलं दत्त मंदिरा पुढं
आमच्या घरापुढं जागा मोकळी होती. आमच्या दोन्ही बहिणी ते झालं साखरपुडा रे.
आमच्या घरातले तर 5-6 जणांचं झालं ते लग्न बिग्न पण.
हा आता आता जरा पैसे आल्यामुळे जरा
नाच झाला.
चरबी आली.
त्यांच्या सुमधुर स्वरामध्ये या ठिकाणी संपन्न करावी अशी आपल्याला मांजरे परिवाराच्या वतीनं
इथून मागून एंट्री
आपलं शर्ट आणलंय आणि
तरी नव्हता. हा ठेव जा गाडीत. कुठे आहे दाजीची गाडी?
दाजी
अरे हाय याच्यापेक्षा भारी आहे.
पांढरा दाजी
हा का?
इकडे या, मंडळात या.
द्या कुणाला तरी. ठेव ना. दाजींची गाडी कुठे आहे?
आपल्या गावाकडलं आठवलं का ना देऊ गावातलं पहिलं. अजून 45 मिनिटं आलाय साखरपुडा. टायमिंग किती होता याचा? 3:15. पण आता पाऊस नाही आला पाहिजे ना राव. हा <laughs> नाही नाही, पाऊस आला तरी काय प्रॉब्लेम नाही, मंदिरात आहे ना, लोकांच्या गाड्या फक्त बाहेर आहे.
पळून जायचं, पाऊस यायच्या आधीच आपण मंदिरात आहे.
आदर्श सरपंच
एक मिनिट, फोकस नीट नाही करीत राहू आयफोन. पण बारीक आहे ना गाव.
चांगले ना.
अरे पहिलं मला आठवलं आपलं गाव सेम, आपलं गाव असं होतं सेम.
ऐकू नका तुमच्या युट्यूबच्या
एकले एकलं नाही डाय भिकारी म्हणा 100%.
युट्यूबच्या मार्फत सांगा, ऐकू नका, नाही तर डबा घेऊन जायला लागत असतो डायरेक्ट.
जर का बघायचंय ना तर फक्त मल्हार घाटावर जायचं, राईट साईडला बघायचं वा, रात्री रात्री जायचं, राईट साईडच्या लाईटी बघायच्या आणि लेफ्ट साईडच्या लाईटी बघायच्या, मग चांगलं कळन.
आमच्या इथून आमच्या इकडल्या मल्हारगड
इकल्याकडे डायरेक्ट भिकारी होणार सगळी, भाडेकरी होणार, भाडेकरी देऊ गावात.
3 BHK चा डबा चला MIDC.
<laughs> MIDC वर.
हार्दिक हार्दिक स्वागत.
स्वागत दिलीप शेठ मातेरांचं या ठिकाणी.
करू शकत काय?
दोन्ही परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा आपलं स्वागत करून
आत मंदिरात थांबलेलो आम्ही, तिकडून कडाला आलो, थांबलोय मंदिराच्या मागे येऊन थांबलो आता आम्ही. चांगलं गार वाटतं का नाही इथं? झाड बिड कसली भारी हो ना.
विसावा कसा आहे?
मस्त गार वाटतं इथं. आत गरम होतंय लई. आभाळ लय आलंय रे, आभाळामुळे गरम होतंय. झाडांमुळे इथं गरम नाही होत जास्त, आत लय उकाडतंय आत. अजून चालूच आहे यांचं. किती वाजले राव? 4 वाजून 13 मिनिटं आले.
करावं म्हणलं.
2:45चा होता ना मुहूर्त?
3:15.
3:15चा.
3:15ला.
मग मुहूर्त गेला का आता?
ते चुकून 3 झालं तर 4 करायचं असेल त्यांना.
चालूच आहे यांचं अजून रे. इथला सुविचार वाचला तर काय, तू जीवनाचा शिल्पकार. तुला डायलॉग मारत असतो आज. झाडा खाल्ले गार वाटतंय रे भाऊ.
कनेर सर आहे, कनेर सर.
मस्त एकदम निवांत वाटतं आता.
कनेर सर आहे.
पण पाहुणं कधी सर्च आहे का दाखव.
कनेर सर, तालुका खेड, जिल्हा पुणे.
इकडल्या लोकांना माणुसकी पण भारी आहे, पण वातावरण पण भारी आहे, लोक पण चांगली आहे.
छान आहे बा.
ट्रॅफिक केलं काय पाहुण्यांनी?
खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय वैवाहिक जीवनासाठी मनपूर्वक सदिच्छा या ठिकाणी साक्षीगंधाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं रोखल नगरीचे.
2,000 years later.
आत्ता सदर मारलेले 5 वाजून 15 मिनटं आले ना, साखरपुडा झाला त्यांचा. आम्ही जेवून बिवून एकदम टंगटंगीत झालो. मला तेवढी भूक लागलेली ना, मी डायरेक्ट 4 पुऱ्या खाल्ल्या, भात बीत खाल्ला, लय भारी जेवण होतं. आता आलो गाडी बशी, चला जाऊ मग आता. <coughs> याच मार्गे जाऊ रे ते दादा. हा आल्या मार्गे चांगलं आहे, रोड पण चांगला आहे इकडून. खेडूर आला लवकर आहे गाव लोकी पटके जाते इथून. फाट्यापाशी आहे ना हे हॉटेल आहे. लास्ट टाइम आम्ही इथं खाल्लो होतं एकदा सार्थक आणि मी. इथं म्हणलं चहा घेऊ जरा. इथंच गाडी लावली, पार्किंग केली. इथं गाडी पार्क करायला जागा आहे यांच्याकडं. चहा घेऊ बघता आपण इथं जरा. लास्ट टाइम पनीर चिल्लीला भारी दिली त्यांनी, पण एकदा पनीर चिल्ली खाल्ली होती आम्ही, एक नंबर दिली.
तीन सार्थक.
She was worried, but I kept my promise. Got the coins coming in once I checked the Sonics. Bank accounts emptied out, I had to thug it out. Always had a way to make it work and find another route. If they don't credit me, I'm checking out. These raps are just the thoughts I always stress about. My only way to let them out. They compare me to Jack, compare me to Mac. I feel it, but just spare me, it's whack. I bare my soul on these tracks. I never
या साईडला आहे ना, या रोडच्या वरती चाकांच्या वरती नाही का, इकडं कुठं फिराय म्हणलं ना तरी भारी वाटतं. इकडं आता मी जुन्नर तालुका आहे ना कळलेलो आहे. जुन्नर, जुन्नर, आंबेगाव, परत भीमाशंकर साईड, खेड साईड अख्खी फिरलेलो आहे. आतापर्यंत एवढं कधीच नाही बोर झाला मला. कारण हा रोड आहे ना, हा रोड लय भारी आहे. फक्त आपल्याला चाकण आता ट्रॅफिक आहे, चाकणच्या नंतर सगळं आहे ना बायपास झाल्यामुळे आहे ना लय लवकर जातोय. खेडला तर इतक्या वेळ आला असून ना तू विसरायची सोय नाही. आता खेड जे सगळे जेवढे हॉल हायवे साईड जेवढे हॉटेल आहे ना चांगले, ते सगळे माहिती आहे मला. मी ऑलमोस्ट सगळ्या हॉटेलमध्ये गेलेलो आहे चहा प्यायला, ते जेवण करायला. आता हॉटेल थांबलो नाही तर पनीर चिल्ली खाल्ली होती आम्ही लास्ट टाइम सार्थक मी, लय भारी दिली ते. आता चाललो होतो घरी, बाकी फाट्यावर आलो होतो, म्हणलं इथं कॉफी पिऊन जाऊ आपण. आता कॉफी पेलो, जाऊ परत घरी. मग चाकणमध्ये या चौकातले ट्रॅफिक होती. आता आमचा सिग्नल होता, मध्येच सगळे आडवी आली. आणि RT वाल्याला पण हँडल नाही होत रे एवढं. यांना थांबवलेत मग आता यांना. आमचा वेळ किती लागेल, कधी लागेल काय माहिती. या साईडने पण लय गाड्या असतात. पुढचा सिग्नल तर अजून थांबवतात. मधून आहे ना फक्त आम्हाला शॉर्टकट एक डिवायडरच्या या साईडने जायचं आणि युटर्न मारायचा आणि मधून रोड एक, आम्ही त्याच रोडने येतो कायम.
आज पण तिथूनच.
मग काय तिथून गेले परवडन रे. इथं कुठं अडकत बसतो यांच्यात.
आई बाई बाई.
ट्रॅफिक लागला तर पुढल्या सिग्नलला. इकडे हेच प्रॉब्लेम आहे, मोठा फ्लायओव्हर पाहिजे ना तिथं, बायपास तरी करा पाहिजे चाकणला. आता इथे टू व्हीलरवाला गेलाय ना, इथून आपल्या टाकायच्यात.
इथून नाही, पुढून ये.
इथून टाकता येणार नाही ना? आईला.
इथून टाकता टाकायचे.
लागन खाली गाडी.
नाही लागत.
नाही लागणार ना?
नाही लागत.
इथून सरळ युटर्न मारून तिथून तर जायचं आपल्याला.
इथून जायचं पलीकडल्या.
ट्रॅफिक वा किती हो सिग्नल या. इथं ना असं फोडलं होतं एक नाही का डिवायडर टाईप, म्हणजे गाडी पास होती इथून मागून. आम्ही इथून सर्व्हिस रोडनी होय, एक पुढं घर आहे लक्ष्मीपुत्र म्हणून नाही का, तिथून आत टाकायची आपल्याला. तिथून एक रोड आहे डायरेक्ट पुढल्या चौकात निघतो आपण. मग म्हणलं मधल्या रोडने आलो आपण, डायरेक्ट पळून निघून जाऊ इथून. बाई इथं जवळपास 20 ते अर्धा तास झाला इथं थांबलो आम्ही. हो, इथं या मधल्या रोडलाच थांबलो, अर्धा तास झाली. एक सेकंड, फोकस करीत नाही. हा, अर्धा तास झाला इथं कंटिन्यू आम्ही काय गाडी बिडी बंद करून बसलोय. आज लय ट्रॅफिक आहे राव वाईट. हा, आपल्या मागं गाड्या पण लय आल्यात. हा. आणि पुढचं आज काहीच मोकळच होईना गाडी. बाई खरं फ्लायओव्हर पाहिजे राव, बायपास तरी करा पाहिजे चाकणला कमीत कमी. ज्याला बाहेरून निघायचं तो लवकर तर निघन ना, आणि ज्याला इंटरला फिरायचं तो फिरत बसन. निघालो आताची आमची गाडी. होय, तर बऱ्याच लोकांनी अशा गाड्या अडवल्यात ना, त्याच्यामुळे आमची जर गाडी निघली ते लोक नंतर थांबवतात गाड्यांवाल्यांना. एवढी ट्रॅफिक पहिल्यांदा मी बघितली राव चाकणमध्ये. अहो हे लोक आहे ना, यांच्यामुळे ना आपल्या जायला भेटते. अहो थांबतात, जाऊ दे, सहकार्य करतात ना म्हणून तरी तेवढी तरी गाडी निघतात रे बाई. आता फुल ट्रॅफिक आहे चाकणमध्ये, काय प्रॉब्लेम झालाय कळणार राव.
थांबा राव, आम्हाला फक्त इथून पास व्हायचंय आणि पुढे जाऊन आपल्याला फक्त लेफ्ट मारायचंय. आपण डायरेक्ट लवकर निघून तरी जाऊ आपल्या साईडनी. त्या साईडनी एवढी गर्दी असणार आहे आपण जातो दरवेळेस इथून आहे ना, तो रोडच नाही माहितले लोकांना पण. लय वैतागलो जाम चाकणमध्ये राव. एवढं एवढं पास करायला पण नाही ना अर्धा तास लागलाय. इथून मला वाटतंय चाकण चौकातून इथपर्यंत आलोय मी. कुठे आहे? अय, कोणचा आहे रे हे? कोणचं गाव आहे हे? निघुज आहे ना? हा, निघुजाचं घाट आहे इथं. निघुजाचं घाट आहे इथं. इथपर्यंत यायला आहे ना पाऊण तास लागलाय मला. अर्धा तास नाही, पाऊण तास लागलाय. लय कंटाळलो म्हणलं आईस्क्रीम तरी खाऊन जाऊ राव. अरे ते दादा आम्ही आईस्क्रीम खायला थांबलो मग इथं. केकवाल्यांची फ्रँचायझी बरं चांगली. लास्ट टाइम मी खाल्लेली इथं.
Did it for a bag or a plaque. Just want the mirror man to smile when he stare at me back. It's like 3 a.m. in BK with a spliff. Thinking about if this is worth all the risk. Is this as far as we get? Ay, I hope it isn't, cause you know I'm trying to get it. Been disguising every limit, baby. Ay, I wasn't fine, but I'm always showing up on time. Put that on mine. Ay, been through the grind since my hands was to the sky. I be damned.